नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी परभणी शहरात सतत दोन दिवसापासून पाऊस पडत असल्यामुळे शहरातील वार्ड क्रमांक पाच मधील संत गाडगे गाडगेबाबा नगरात दोन दिवसापासून पाऊस पडत पडल्यामुळे घरात पाणी शिरले असून रस्त्यावर पाणीच पाणी झाले आहे. रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला असून लोकांना घरातच बसून राहून घरात सुद्धा पाणी घुसले आहे. यासाठी महानगरपालिकेने याकडे लक्ष द्यावे. जिल्हाधिकाऱ्यांना यासाठी रुग्णहक्क संरक्षण समिती जिल्हा परभणीच्या वतीने निवेदन सादर करण्यात आहे येणार आहे. रुग्णहक्क संरक्षण समितीचा आज परभणी शहरात विविध ठिकाणी दौरा करण्यात आला. या दौऱ्यामध्ये जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, महिला पदाधिकारी सुशीलाताई चव्हाण, पदाधिकारी फारुख फारुख लाला यांनी जाऊन प्रत्येक नगरात पाहणी केली. परंतु शहरातील वार्ड क्रमांक पाच मधील संत गाडगेबाबा नगरात मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून मंदिरात सुद्धा पाणी साचले होते. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले की आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन परभणी आयुक्त साहेबांनाही या बाबतीतचे निवेदन देणार आहोत आणि या येथील नागरिकांची समस्या व आरोग्य धोक्यात येऊ नये यासाठी प्रयत्न करणार आहोत.
रुग्णालयाचा जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि आम्ही रुग्णालयाची टीम या संत गाडगेबाबा नगरमध्ये आलो होतो. तिथं आल्यानंतर इथली परिस्थिती पाहिली, खूप बिकट आहे. जे की घरात पाणी गेलेलं आहे, मुलांना खेळायला जागा नाही राहिली किंवा शाळेत जायला जागा नाही. तर आमचं असं म्हणणं आहे की सतत या दोन दिवसापासून पाऊस चालू आहे, तर प्रशासन चालू असल्यामुळे नगरसेवक इथं काही करू शकत नाही. तर जे आज नवीन आयुक्त आलेले आहे साहेबांनी, त्यांनी या गाडगेबाबा नगरमध्ये येऊन बघावं आणि जे त्यांच्याशी घडत असेल ते लवकरात लवकर इथं सुविधा देण्याची कृपा करावी, हीच विनंती आहे.
धन्यवाद.